इथे मी दुपारचं जेवण चपाती, वरण भात कुकरला लावलेला. दुपारचं जेवण बनवून घेतलं.
गरम गरम अशा चपात्या बनवून घेतल्या मी. गडबड असते नुसती माझी. आमच्या इथे खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे चालू आहे का पाऊस? पाऊस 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 पाऊस. हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर मी आत्ताच रक्षाबंधन वगैरे करून आले. तर माझे मम्मी पप्पा भाऊ यांना भेटून खूप छान वाटलं. आणि पण इथे आल्यानंतर आता करमत नाही आहे, त्यांची आठवण येते आहे, खूप आठवण येते. तसं व्हिडिओ कॉल, फोन वगैरे चालूच असतो आमचं. वगैरे काढलेले, मज्जा मस्ती केलेली. आता ते सगळं आठवून तर करमत नाही आहे. वाटतं की परत माहेरी जावं, पण आता मी तुमच्यासोबत बोलते तर असं एकटं काही वाटत नाही आहे. <laughs> तुम्ही सगळं माझ्या फॅमिलीसारखेच आहात. मी खूप उत्साहात ते चॅनल ओपन केलेलं, पण मला माहिती आहे नवीन चॅनलसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. मेहनत करते मी, व्हिडिओ बनवतेच आहे, पण आता सध्या माझे व्ह्यूज असे कमी येत आहेत. कधी कधी वाटतं निराश, पण मग विचार करते की प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात ही लहानच असते. मला आहे तुमच्यावर विश्वास, तुम्ही नक्कीच हळूहळू माझ्या व्हिडिओंना प्रेम द्याल. तुमचं प्रेम आणि पाठिंबा हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचा पाठिंबा असेल तर मी नक्कीच यशस्वी होईल. धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. Bye.